नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर SRPFचे काल पेपर झाले आणि त्या पेपरमध्ये आपले जवळपास 8 ते 10, 10 ते 15 क्वेश्चन या ठिकाणी त्या पेपरला आलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट वगैरे बाय केली नसेल करून घ्या. आणि खूप सारे विद्यार्थी आग्रह करत होते की गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्न घ्या, तर त्याची शॉर्ट ट्रिक म्हणा, आपण जेवढे प्रश्न कमी वेळेमध्ये जास्त प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, नॉर्मली आज आपण फक्त बुद्धिमत्तेचे प्रश्न फक्त 15 पाहणार आहोत, कारण का खूप लांब होईल. तर जसं आपण भाग वाईज अपलोड करूया. तर SRPF Pune गट पहिला आणि एक क्वेश्चन सेट आहे, 51वापासून या ठिकाणी सुरू होतं, अगोदरचे गणिताचे आहेत. तर पहा, पेन 35, 35 का आलं लक्षात असू द्या. पीचा जर क्रमांक वगैरे पाहिलं तर म्हणजे आपला जे आहे ते 35 का आलं पहिलं आपणास ते शोधावं लागेल. पीचा क्रमांक ABCDमध्ये 16वा आहे, परत ईचा क्रमांक कितवा आहे, 5वा आहे, परत यांचा 14वा, म्हणजे यांची बेरीज किती केली त्यांनी, टोटल 35 येते. तशाच पद्धतीने बॉल पेन, तर पेनचं तर दिलं आपल्याला 35, तर आपल्याला BALLची व्हॅल्यू काढायचं आहे. तर BALLची व्हॅल्यू काय निघेल, तर पहा बीचं 2 आहे, परत एचं फर्स्ट येईल, परत एलचं 12 आणि परत अजून एक एल म्हणलं तर 12, म्हणजे 24 25, परत 2 27, 27 प्लस 35 जर केलं तर हे 62 येतं. तर त्याच टाईपचं पेन्सिल, पेन्सिल जे आपल्याला पेनची माहीत आहे 35, फक्त आपल्याला सी आणि आय आणि एलचं काढायचं आहे. सीचं 3 ॲड करा, 38 झाले. परत आयचे किती, I think 9वा क्रमांक असेल, परत या 38मध्ये 9 ॲड करा म्हणजेच 47 होतील. आणि परत त्याच्यामध्ये एल, 47मध्ये एलचा क्रमांक कितवा आहे तर 12वा आहे, तर 47मध्ये परत 12 मिसळलं तर 59 हा उत्तर योग्य असेल. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी दिलं आहे व्यवस्थित करा. त्यानंतर पुढे 52वा काय होतं, या ठिकाणी एलिमेंटच्या नावं त्यांच्या फॉर्मॅटमध्ये होते, म्हणजे शॉर्ट फॉर्म वगैरे ते भाषेमध्ये होते. तर CU हे कॉपरला वापरतात, FE I think हे आयरनचं आहे, परत MG मॅग्नेशियमचं आहे, आणि हे HG सुद्धा आहे. बरं, HG कशाचं आहे तर पारा त्याचं आहे, किंवा आपण म्हणू शकतो पाऱ्याला दुसरं एक नाव आहे. परंतु हे सगळे जे आहे ते द्रवरूपामध्ये असतात आणि हा जो आहे तो पारा लिक्विड फॉर्ममध्ये असतो, म्हणजेच पाण्याच्या म्हणजे त्या रूपामध्ये असतो. मर्क्युरीचं आहे ते. त्यानंतर म्हणजे पहिला जो आहे तो ऑप्शन विसंगत आहे. त्यासोबत एका फोटोकडे निर्देश करून एक स्त्री म्हणाली, त्याची पत्नी म्हणजे त्या व्यक्तीची माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, तर त्या स्त्रीचे फोटोतील पुरुषाचे नाते कोणते? लक्षात असू द्या, या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज झाले असतील, मेहुणी असेल उत्तर, तर हे चुकीचं आहे, कारण का ती एकुलती एक मुलगी आहे म्हणून ती काय असेल, खुद पत्नी असेल किंवा ती सांगणारी खुद ती स्वतः असेल, म्हणून पहिलं ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर खालील श्रेणीतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? या ठिकाणी काय केलंय पहा, नॉर्मली त्यांनी काय केलं, 2मध्ये 3 ॲड केलं, 5 झाले, 5मध्ये परत त्यांनी काय केलं, 5 ॲड केले, म्हणजे 3 5 7 परत 9 असं त्यांनी ॲड केलेलं आहे अशा टाईपमध्ये. तर 17मध्ये आपल्याला काय करायचं, ॲड 9 करायचं, म्हणजे 17 प्लस 9 बरोबर 26, आपलं उत्तर 26 असेल. तर अशा टाईपचे असतात, सोपे असतात, काळजी करू नका. जेवढा तुमचा जास्त सराव होईल तेवढं तुमच्यासाठी छान होईल. पहा, एका घड्याळामध्ये 3 वाजून 40 मिनिटे झाली असता तर आरशात पाहिले असता किती वाजल्यासारखं दिसेल, असा प्रश्न आला. नॉर्मली काय करायचं, 11 वाजून 60, 11.60 म्हणा, तर याच्यातून जे दिलेली वेळ आहे 3:40 हे जे दिलं आहे ते मायनस करायचं आहे. नॉर्मली हे 0 आलं, परत इथं 6मधून 4 गेले 2 आलं, परत इथं 8 आलं, म्हणजे 8 वाजून 20 मिनिटे त्या ठिकाणी होतील. हे उत्तर तुम्ही डोळे झाकून लिहून टाका, अगदी सोपं असतं. कोणतेही आलं आरशात किती वाजले म्हणून जरी आलं तर त्याला काय करायचं, 11 तास 60 मिनिटेने त्याला वजाबाकी करायचं. त्यानंतर 5 वाजून 34 मिनिटाचा तास काटा, म्हणजे 5 इथे वाजले, परत तास काटा आतमध्ये असेल, म्हणजे इथून परत किती त्यांनी काय म्हटलं 34 मिनिटांनी, म्हणजे 7च्या अगोदरचं 1 मिनिट इथं असेल, म्हणजे यांच्या दोघांच्यामध्ये जवळपास जेवढे येतील, म्हणजे 5 नंतर 1 6 7, परत इथले आतमधले 5 आणि हे इकडले हे, म्हणजे असे तुम्हाला आरे लक्षात ठेवा आणि आऱ्यांची म्हणजे हे करा, गुणाकार करा, तुम्हाला मिळून जाईल. तर या 56 नावाचं काय आहे आन्सर, तर 37 अंश याच्यामध्ये कोण आहे अंशाचा. त्यानंतर पुढे पहा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. नॉर्मली त्यांनी काय केलं, 234 आणि 324 यांचा सहसंबंध आपणास सर्वप्रथम शोधायचा असतो, म्हणजे नंतर दुसरी संख्या आपणास कळतं. तर यांच्या दोघांची वजाबाकी केली तर वेगळी येते, परत वजाबाकी जर केली 234मधून 324 जर काढून टाकले 90 येतं. तर त्याच पद्धतीने 453 हे जे 543मधून जर मायनस केलं तर परत याची वजाबाकी 90 येते. तर त्यामुळे आपणास काय करावं लागेल, 789मध्ये प्लस 90 करा, कारण का पुढची संख्या आहे ना शोधायची आहे.
तर याच्यामध्ये प्लस 90 केलं, 9ला 9 आलं, परत 8 9 17 होतात, परत इकडे 1 आला, म्हणजे 779 हे याचं उत्तर असेल. तर अशा टाईपने सोडवायचं आहे. जास्त बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, गुणोत्तर, घड्याळ यावर तुम्ही जास्त फोकस करा. त्यासोबत पुढे पहा, जर वाय म्हणजेच हा वर्गमुळात आहे बरोबर 5, परत आय वर्गमुळात बरोबर 3 आणि क्वेश्चन मार्क वर्गमुळात बरोबर 4. म्हणजे काय केलं, वायचं जर आपण पाहिलं कशामध्ये ABCDमध्ये अनानुक्रमे किती आहे 25, म्हणजेच 25चा वर्गमूळ 5 असं सर्वप्रथम शोधलं त्यांनी. त्यानंतर आयचा 9 आहे क्रमांक, तर 9चं वर्गमूळ 3. त्याच पद्धतीने 16 बरोबर 4 म्हणजेच 16चा वर्गमूळ 4 आहे. तर 16 कोणत्या याचा आहे, तर पी या अनुक्रमाचा 16 क्रमांक ABCDमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर खालील संचामधील विसंगत संख्या शोधा असं त्यांनी म्हटलं. तर नॉर्मली सर्वांना माहीत असेल 59, 19, 23 या ज्या आहेत त्या मूळ संख्या आहेत आणि 63 ही नाही आहे, कारण का तिला 21ने भाग जातो. मूळ संख्या कशाला म्हणतात, ज्या संख्येला फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जात असेल, बाकी कोणत्या संख्येने त्याचं डिवायडेशन होऊच नाही, तर लक्षात असू द्या त्या संख्येला मूळ संख्या म्हटलं जातं. त्यानंतर एका सांकेतिक भाषेत संडे हा शब्द USNDAYA असा लिहितात, तर त्याच भाषेत मंडे हा शब्द कसा लिहाल? नॉर्मली काय केलं त्यांनी, एस सेकंड नंबरला घेतलं, यू जो आहे तो पहिल्या क्रमांकाला, म्हणजेच आपण काय करायचं, ओ पहिल्या क्रमांकाला येईल, परत एम सेकंड क्रमांकाला जाईल. परत त्यांनी काय केलं, एनला एन ठेवलं, डीला डी ठेवलं, म्हणजे आपण पण काय करायचं, एनला एन, डीला डी. परत त्यांनी काय केलं, एला काय केलं शेवटी घेतलं आणि वायला अगोदर घेतलं, म्हणजेच आपण वाय अगोदर घ्यायचं, नंतर परत ए, म्हणजे आपलं काय आलं उत्तर OMNDYA, म्हणजेच पहिलं ऑप्शन बरोबर आहे. म्हणजे त्यांनी थोडीफार अदलाबदल केली. त्यानंतर पुढे पहा 61वा, त्यांनी काय केलं या ठिकाणी 27 9 हे जर प्लस केलं तर यांची बेरीज किती येते, जवळपास 36 येते आणि 36 काय आहे, 6चं वर्ग आहे. त्याच पद्धतीने 10मध्ये 15 ॲड केलं 25 झाले आणि 25चा वर्गमूळ 5 आहे. त्याच पद्धतीने 80 प्लस 1 जर केलं 81 येते, 81चा वर्गमूळ 9 आहे, म्हणून 9 उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर तुलनात्मक प्रश्न आहे, एका कुटुंबात अमित समजा एक्स आहे प्लस किंवा अमित हा अजयपेक्षा लहान आहे, म्हणजे अजय या ठिकाणी मोठा झाला. परत बासंती सुनंदापेक्षा मोठी आहे, यांच्या दोघांचा संबंध यांच्या दोघांशी आहे का, नाही, परंतु अमित हा सुनंदापेक्षा मोठा आहे परंतु वायपेक्षा छोटा आहे. वासंती अमितपेक्षा लहान आहे, हा अमित म्हणजे नेमकं कोण वाय या ठिकाणी मोठा आहे, लक्षात असू द्या. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, वेगळं करून घ्यायचं, म्हणजेच अजय हा सगळ्यात मोठा आहे. याचं हे कन्फ्युजन होतं, तुम्हाला कन्फ्युजन होऊ देऊ नका. त्यानंतर पुढे 63वा, हा या ठिकाणी थांबला. कोण? पूर्वेला तोंड करून, पूर्वेकडे तोंड करून उभा राहिलेला एक माणूस 45 अंशात म्हणजेच या ठिकाणी वळतो. समजा या ठिकाणी 0 धरा, या ठिकाणी 90, या ठिकाणी परत 180, परत इथे पाहिलं, परत याच्यामध्ये 90 जर ॲड केला तर तुम्हाला I think 270, परत या ठिकाणी 360, म्हणजे असं म्हणजे तुमचं चक्र जे आहे ते सुरू होतं, म्हणजे गोल वर्तुळाकार असं धरून चला. तर हा पूर्वेला थांबला, याच्यामध्ये 45 अंशात हा इथे आला, म्हणजे इकडे कुठे जो आहे तो घड्याळाच्या दिशेने, म्हणजे घड्याळ कसं फिरतं असं फिरतं, तर त्याच दिशेने तो इकडे वळला. नंतर तो 270 परत इकडे गेला, म्हणजेच काय करायचं, या 270मधून काय करा, 45 मायनस करा, म्हणजे 225, म्हणजे इथून तो 225 इथपर्यंत आला. तर काय केला तो मेन मूळ जाग्यापासून तो इकडे आला, कारण का उलट दिशा म्हटलं ना, तर त्याचे कोणत्या दिशेला तोंड आहे, पूर्व इथे असेल, पश्चिम इथे असेल, दक्षिण खाली, उत्तर वर. म्हणजेच इथून या पॉईंटपासून 270 जर मागं गेलं तर या ठिकाणी म्हणजे इकडं असेल तो याकडे तोंड करून. जर पाहिलं तर इथलं आपलं आग्नेय येतं, इथं नैऋत्य येतं, म्हणून दिशा पहा हे असे, इथे आग्नेय, परत इथं नैऋत्य येईल, परत म्हणजे या ठिकाणी हा त्याचं तोंड असेल, म्हणजेच नैऋत्य आपलं उत्तर असेल. त्यानंतर रिकाम्या जागेसाठी योग्य पर्याय निवडा. तर त्यांनी काय केलं, नॉर्मली सांगायचं झालं तर LZ जो आहे तो आपण जर पाहिलं तर यांच्या दोघांचा संबंध वगैरे, झेड जो आहे तो शेवटी आहे. त्यानंतर एलचा विचार केला तर या ठिकाणी वर दिले, त्यासोबत याच्यामध्ये एक्स, एक्स कुठे आहे, झेड आणि वायच्या मध्ये आहे, म्हणजे एक अक्षर इथे सुटलं, एल आणि जे, जे कुठे आहे तर जेचा विचार केला तर आपण जो आहे तो एलच्या मागं एक अक्षर आहे, म्हणजे त्यांनी काय केलं, एक एक अक्षर मागं गेलं. तर या ठिकाणी एच सॉरी व्ही म्हणजेच काय केलं, एक्स, एक्सच्या नंतर एक अक्षर सोडलं म्हणजेच डब्ल्यू सोडला, आतमध्ये व्ही घेतलं, परत जे जो आहे जेच्या परत मागे त्यांनी गेले, आय सोडलं, एच घेतलं. तर त्याच पद्धतीनं टी त्यांनी घेतलं म्हणजेच आतमध्ये यू सोडलं, त्याच पद्धतीने एफ जो आहे तो एच, एचच्या जी येतं, नंतर एफ येतं, म्हणजे त्यांनी या ठिकाणी घेतलं, म्हणजे मागं एक एक अक्षर ते जात राहिले. म्हणून आपलं काय येईल, पहिलं आता एफ जो आहे, एफच्या सॉरी टीच्या आपल्याला एक अक्षर मागं सोडून आर येईल, परत एफ जे आहे एफच्या एक अक्षर मागं सोडून डी येईल, म्हणजेच RD जो आहे तो आपलं उत्तर योग्य असेल. त्यानंतर आज शेवटचा, कारण का खूप प्रश्न या ठिकाणी आपण सोडवलेले आहेत, म्हणजे कमी घेऊया.
एकदाच भांडाचं घेतलं म्हणजे खूप लांब जाईल. VFT अक्षरगट ओळखा, वेगळा अक्षरगट ओळखा त्यांनी म्हटलं. तशाच टाईपचा हा प्रश्न आहे, कारण का V आणि T यांच्यामध्ये त्यांनी काय केलं, एक अक्षर यू सोडलं, याच जागी F घेतलं. त्यासोबत पुढे त्यांनी काय केलं, Z आणि X, Z कुठे आहे, परत Z Y X, म्हणजे वायच्या जागी त्यांनी काय केलं, B घेतलं. आणि त्यासोबत पुढे पहा, हा बीचा संबंध काही नाही आहे, फक्त या दोघांचा संबंध पहा. त्यानंतर X आणि V, V आणि X याच्यामध्ये W आहे, डब्ल्यूच्या जागी D घेतलं, म्हणजे त्यांनी काय केलं, याच्यामध्ये एक एक अक्षर घेतलं म्हणजे सोडलं पहिला आणि दुसऱ्यामध्ये. तर R आणि या ठिकाणी Q घेतलं, बट हे चुकीचं आहे, कारण का RQ हा म्हणजे उलट दिशेने घेतलं, बट या ठिकाणी P असायला हवं, तर हे चुकीचं आहे, म्हणून हा जो आहे तो विसंगत गट आहे. तर अशा टाईपचे हे प्रश्न असतात. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. बाकीचे सगळे प्रश्न आपण कव्हर करूया भाग दुसऱ्यामध्ये, कारण का खूप जे आहे ते एकदा जर पार घेतलं तर खूप लांब होईल, अपलोड होण्यासुद्धा वेळ जाईल, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेन. बाकी व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल, प्रश्नांबाबत डाऊट असेल, अवश्य कमेंट करा, मी तुमच्यापर्यंत सगळं सोडवण्याचा प्रयत्न करेन, तुमचे डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे जॉईन केली असेल जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी खूप फायदा आहे.